नमस्कार, इथं बघू शकता हायवेची काय कंडिशन आहे. हे बघा, ही अक्षरशः गाडीच बंद पडली इथे, म्हणजे सायलेन्सरमध्ये पाणी गेलाय. एवढी मोठी रिस्क घेऊ नका पुराच्या पाण्यातून टाकायची, म्हणजे तुम्ही कोण बोलणार नाही का हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे, अक्षरशः नदीचं रूप धारण केलाय हायवेनी. हे बघा, गाडी दादाची बंद पडले. अरे देवा, हे बघा, म्हणजे आता प्रत्येक येणाऱ्या वाहनाची हीच अवस्था आहे. बघा, जाम बेकार चालू आहे हायवे, म्हणजे अक्षरशः नदीचं रूप धारण केलं जणू काय मुसळधार पावसाने अवस्था. आणि जो रेग्युलर वापरला जातो रोड, ते बघा, त्याचं तर म्हणजे आश्चर्य बघा. तुम्हाला आता मी गाडी दाखवतो मला इकडून. आता तुम्ही बघा फक्त ही गाडी बघा. आता बघा, ही गाडी अर्धी डुबले म्हणजे. हे बघा, म्हणजे खरंच अक्षरशः बेकार हालत चालली इथं हायवेची. बघा, अक्षरशः समुद्राची जशी लाट येतो तसं पाणी येतं इकडे. जाम बेकार अवस्था आहे इथं हायवेची. हे बघा, आल्टो बिल्टो तर बघा, हे बघा स्विफ्टची तर अक्षरशः, हे बघा इथं लाटा येतात अक्षरशः पाण्याच्या. जाम बेकार कंडिशन आहे. हे बघा, ते तुम्ही बोलू शकत नाही, हा आपला हायवे आहे. खरंच जाम बेकार हालत झाली हायवेची. आणि हायवे कोण बोलणार नाही, सध्या नदीचं रूप धारण केलाय.
नदीमधून रस्ता निघालाय, नदीमधून.
हे बघा, म्हणजे तुम्ही प्रत्येक येणारी गाडीची हीच अवस्था आहे. ऍक्च्युली मध्ये आता इथून समोरून रोड जायला पण फोर व्हीलर जाऊ शकत नाही, फक्त बाईकच जायला तुम्हाला ऑप्शन आहे. कारण का इथून समोरून जो नवीन रोड बनवला हा, तिथून पण बाईकच येते, फोर व्हीलर नाही, कारण का तिथं माती टाकले आणि त्याच्यामुळे हाच मेन रोड आहे. आणि तिथे पण हे बघा अशी पाण्याची अवस्था, म्हणजे एकदम म्हणजे डायरेक्ट एक प्रकार नदीचं रूप धारण केलाय आणि अशी कंडिशन आहे बघा या गोष्टीला. तरी पण बघा आता ही फोर व्हीलर टाकले खरी, जर बायचान्स बंद पडली आपली सुद्धा गाडी जर आहे बघा, दाखवतो बघा, हे बघा हायवेची कंडिशन काय आहे आता. हे बघा आपली पण अवस्था बघा काय आहे, म्हणजे जाम बेकार खरंच. इतकं पाणी नाही, तुम्हाला अजून दाखवतो हे बघा. आता बघा इथं मातीचा ढिगारा टाकला, आता त्याच्यावरून रिस्क घेऊन आता सर्व जे गाड्या टाकतात, सो आता आपण पण टाकतोय, आता रिस्क तर घ्यावंच लागेल. हे बघा पाणी कमी आहे पण ह्या रोडला इथे ढिगारा टाकलाय. आता काय बोलणार ह्या गोष्टीनं, काय खरंच खूप बेकार हालत आहे. आणि बघा अशी प्रकारची ट्रॅफिक जाम होते हायवेला, मुंबई गोवा महामार्ग. आणि आजची तारीख आहे 15 ॲक्युरेट, 15 तारखेला बघा ही बेकार अशी हालत झाली. खर अक्षरशः म्हणजे बेकार म्हणजे बेकारच झाले.